या ठिकाणी आपण सर्वजण विश्वरत्न भारतरत्न मोदीसत्व प्रज्ञा सूर्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या स्मारकाला कुठ्याला प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात आज नव्यानेच या ठिकाणी महाबुद्धिवंदना ही संकल्पना या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार समितीच्या वतीनं घेऊन सामूहिक महाबुद्धवंदनेचासुद्धा कार्यक्रम अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता मागून या ठिकाणी जागा आपल्याला कमी आहे आणि त्या अनुषंगानं पाठिबाग सेंट्रल नाका होता ही जागा मिळावी यासाठी अनेक जणांचे मागण्या होत्या पाठपुरावा होता त्याला दाद देतो मागच्या काळामध्ये संदर्भामध्ये आपण ठराव घेऊन एक वीस बाय चाळीस अशा पद्धतीची जी, जी सेंट्रल नाक्याची जागा आहे ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या सुशोभीकरणाला आपल्याला जागा मिळालेली होती पुतळा समितीच्या ताब्यात सुद्धा देण्यात आलेली आहे त्यानंतर याच जागेवर बाबासाहेबांचे लेन आहे लोकशाही खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची देन आहे आणि म्हणून भारतीय संसद त्यानंतर भारतीय संविधान त्याचबरोबर ज्या सर्वोच्च पुरस्काराने बाबासाहेबाला सन्मानित करण्यात आलेलं आहे ते भारतरत्न ज्यामध्ये पिंपळाचं पान आहे त्यानंतर एक मोठा अशोक स्तंभ आहे अशा पद्धतीचं एक विहंगम अशा पद्धतीचं स्वरूप सुशोभीकरणामध्ये असावं अशा पद्धतीची संकल्पना या ठिकाणी होती जवळपास साठ लाख रुपये या ठिकाणी आपल्या बी पी डी सीच्या माध्यमातून ठिकाणी आपण काळामध्ये थोडं शहर चालला आणि आपण त्याच्यावर सुद्धा मात केली टेंडरिंगमध्ये आढावा म्हणजे कामच होऊ नये अशा पद्धतीची काही कदाची भूमिका या ठिकाणी होती म्हणून टेंडर आढवाढ कामं झाले आणि त्यावेळेस नंतर बोलणार आहे या संदर्भात परंतु हे टेंडर सुद्धा आता पूर्णत्वासी नगर परिषद कार्यरंभ आदेश सुद्धा संबंधित कंत्राटाराला दिलेला आहे

असे निधी लागणार त्यासाठी सुद्धा आपण जगा प्रशासक आणि मुख्याधिकाऱ्याला विनंती केलेली आहे त्या सुद्धा पुढे तीस चाळीस लाख रुपयांवर वाढणार आहे ते सुद्धा आपण सगळ्यांच्या सहकार्यातून वर्ष दीड वर्ष कोणी निधी देतो का कोणी स्वतःच्या ह्याच्यामधून डेव्हलपमेंट करतो का परंतु दुर्दैव आहे बाबासाहेबांच्या वास्तव आहे ते वास्तव मी आम्ही या समाजामध्ये मानतो पर परंतु आदरणीय आपले राज्याचे मंत्री होते संजीवराव बनसोडेसर यांचाही या कामासाठी आपला समाज घातो समाजाचं पक्ष त्यांनी यासाठी मोलाचं योगदान दिलेलं आहे सुद्धा आणलेल्या वस्तूला थोडस पुशअप करण्याचा प्रयत्न केला त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करणार आहे आणि तत्कालीन प्रशासनाचं सुद्धा नगर परिषदेचे आमचे मुख्याधिकारी असतील संबंधित कलेक्टर पृथ्वीराज साहेब यांचं सुद्धा मी या ठिकाणी करणार आहे की त्यांनी निधी या ठिकाणी दिला पुढच्या काळामध्ये सुशोभीकरण करून चांगल्या जयंतीच्या पूर्वी हा अतिशय चांगलं सुशोभीकरण आपण करूया अशा पद्धतीचा मानस या ठिकाणी 接拼，接不中，接吧。